नाद भयंकर जयशंकर, जय कुणकेश्वर. कुणकेश्वर देवतांनी माझ्या हातून एक सेवा घडवली.
आणि thanks to you की तुझे व्हिडिओ पाहिल्यानंतर हे मला बाबा चल आपण इथे जाऊन फिरून येऊया.
महादेव बोला हर हर महादेव. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस महाशिवरात्री. सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी महादेवाचे दर्शन घेण्यासाठी चाललो आहे थेट देवगड तालुक्यातील कुणकेश्वर ठिकाणी स्वयंभू कुणकेश्वर देवतांचे दर्शन घ्यायला. Current location Kankavli railway station आणि टायमिंग पाहू शकता आठ वाजून बारा मिनिटं झाले सकाळची. कणकवली ते कुणकेश्वर एकूण पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे आणि हा प्रवास माझा नेमका कसा होतो, कशा वेने करणार, सोबत तिकडे गेल्यानंतर राहण्याची खाण्याची प्लस एकूण बजेट किती होतो जर तुम्ही प्रवास करणार असाल मुंबई ते कुणकेश्वर, संपूर्ण माहिती शेअर केली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण कुणकेश्वर देवतांचे दर्शन करूया, सोबत रात्री जत्रा देखील एन्जॉय करू. पण त्याआधी सर्वांनी माझ्यासोबत एकत्र बोला, नाद भयंकर जय शंकर. सर्वांनी बोला जय कुणकेश्वर, हर हर महादेव. कुणकेश्वर मंदिराला जाण्यासाठी बाय रोड बाय रेल्वे दोन्ही ऑप्शन बेस्ट आहेत. बाय रोड तुम्ही गेलात तर नांदगाव किंवा तराळा, त्यानंतर रत्नागिरी, पावस, पूर्णागड ह्या मार्गे तुम्ही पोहोचू शकता थेट देवगड आणि तेथून मग कुणकेश्वर हार्डली चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. आणि रेल्वेने यायचं म्हटलं तर तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन अत्यंत महत्त्वाचं, कारण की इथूनच most of transport facility available आहे, जसं की प्रायव्हेट गाड्या, एस टी महामंडळाच्या गाड्या इत्यादी काही. कणकवली रेल्वे स्टेशन बाहेर तुम्हाला ऑटो किंवा इतर फोर व्हीलर गाड्या तुम्हाला घेऊन जातील देवगडसाठी. आणि एस टी बसने प्रवास करत झाला तर इथूनच दीड किलोमीटर अंतरावर आहे बस स्टँड. तुम्हाला कणकवली देवगड या बसेस मिळतील कुणकेश्वरला जायला. पण सध्या तीन दिवस जत्रा सुरू आहे आणि कुणकेश्वर यात्रा महाशिवरात्रीपासून सलग तीन दिवस असते. कणकवली स्टेशन कुणकेश्वर, कुणकेश्वर कणकवली स्टेशन अशा जादा बसेस सुरू आहेत. मुंबईवरून कोकण कन्या ट्रेन अजून आली नाही, यासाठी एस टी बस वाट बघत आहे प्रवाशांची. एकदाची काय ट्रेन आली मग आपल्याला याच एस टी बसने जायचं आहे थेट देवगडपर्यंत आणि तेथून गाड्या मिळाल्या तर ठीक, नाही तर आपल्याला करावं लागेल पदयात्रा. कुठपर्यंत? कुणकेश्वर मंदिरापर्यंत. चला, अजून तरी बस रिकामी आहे. एकदाची ट्रेन आली की बघा कशी बस भरते पूर्ण. एकूण तीन गाड्या लागल्या आहेत देवगडसाठी, समोरची एक, आपली एक आणि मागे एक. बोललो तर ना ट्रेन लगे गाडी पूर्णपणे पॅक. चला जाऊ थेट कुणकेश्वर. हर हर महादेव.
स्वागत आहे सर्वांचे हापूस आंब्यासाठी सुप्रसिद्ध असलेले देवांचा गड देवगडमध्ये. माझ्या मागे देवगडचा एस टी बस स्टँड, लवकरच या बस स्टँडचा कायापालट होणार आहे. बघूया कुणकेश्वरला कोणती एस टी जाते. येस, देवगड कुणकेश्वर, स्वामी समर्थ महाराज की जय. फायनली बाबा देवगडपासून पंधरा किलोमीटरचा प्रवास करत पोहोचलो कुणकेश्वर या ठिकाणी. या साईडला Kunkeshwar S T bus parking, येथूनच सुरुवात झाली संपूर्ण दुकानांना. तर आधी जाऊन मस्तपैकी आंघोळ करतो, कारण मी आंघोळ केली नाही. बाजूलाच आहे अथांग असा अरबी समुद्र. बोला नाथ भयंकर जयशंकर, सर्वांनी बोला.
कोकणातल्या देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर, जे दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखले जाते. हे मंदिर जेवढे बाहेरून सुंदर तितकेच आतून सुद्धा. कुणकेश्वर मंदिर निसर्गरम्य अशा समुद्रकिनारी वसलेले आहे. फायनली हा मेन हॉल पूर्ण करत आलो या ठिकाणी. या ब्रिज शेजारी खाली उतरून पुन्हा एकदा लागेल दर्शनाची रांग. होईल होईल होईल, दर्शन सर्वांनाच होईल. मी तर करेनच, सोबत तुम्हाला सुद्धा नक्की घडवणार. पण तुम्ही मात्र मनामध्ये बोलायला विसरू नका, नाद भयंकर, जय शंकर, जय कुणकेश्वर. या मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू सोबत एक तीर्थक्षेत्र आणि आज एक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक शिवभक्त कुणकेश्वर दर्शनास येत असून महाशिवरात्रीला मोठी यात्रा असते आणि या कुणकेश्वर यात्रेला जगभरातून भाविकांचा जनसागर येतो. यावर्षी देखील दिनांक आठ मार्च ते दहा मार्च पर्यंत हा महासोहळा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात भव्य शिवलिंग आहे. लगातार तीन तास रांगेमध्ये उभे राहून मंदिरात सुरू असणाऱ्या भजनात रमून महाशिवरात्री दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री या शिवलिंगाचे दर्शन झाले. तो क्षण, हा अनुभव कायम अविस्मरणीय. हर हर महादेव, जय कुणकेश्वर असे शिवलिंगाचे दर्शन करून प्रसाद घेतला आणि मंदिरासोबत असणाऱ्या इतर मंदिरात जाऊन देखील दर्शन घेतले, जसे गणेश मंदिर, श्री मंडलिक मंदिर, जोगेश्वरी देवी नारायण मंदिर.
हाक मारी तू सद्गुरुराया, मोक्षपदाची मोक्षपदाची वाट मला दावली हो, किती दयाळू तू माझी माऊली. रामनामाची गोडी मला लागली हो, किती दयाळू तू महेश्वरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
तुम्हाला देखील या तीर्थक्षेत्राला भेट द्यायची असेल तर कोणत्याही दिवसात या ठिकाणी दर्शनाला येऊ शकता. देवगड बस स्टँडपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असून एस टी बसने प्रवास करायचा असेल तर मात्र पंधरा किलोमीटर अंतर आहे कुणकेश्वर मंदिर. टायमिंग पाहू शकता मंडळी, वाजले चार आठ, संध्याकाळचे चार वाजून गेले. ठीक सकाळी साडे अकरा वाजता मी रांगेमध्ये उभं राहिलो दर्शनासाठी आणि बरोबर तीन वाजून पाच मिनिटांनी दुपारी दर्शन झाले कुणकेश्वर देवतांचे. नाही म्हटलं तरी साडेतीन तास रांगेमध्ये उभं होतो, कारण रांग पण अशी गोल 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 गोल, दोनच रांगा आहेत, एक नॉर्मल आणि दुसरी व्ही आय पी पास. मला वाटतं दोन तासामध्ये दर्शन होऊन जाईल, साडेतीन तास लागले. पण असो, या सर्वांमध्ये चांगली गोष्ट आली की मंदिरात सतत कंटिन्युअस भजन सुरू आहेत, महादेवाची गाणी, विठुरायाची गाणी, आणि त्या भक्तिमय वातावरणामधून दर्शन कधी झाले हे सुद्धा कळले नाही. आणि हीच खरी मजा असते खरं तर. व्ही आय पी दर्शनने भले दहा मिनिटात दर्शन झाले असते, पण हा अनुभव हा घेता आला नसता. छानपैकी निवांत दर्शन करून मंदिरामध्ये शांत बसलो, महादेवाचे नामस्मरण करत, आणि तेव्हाच कुणकेश्वर देवतांनी माझ्या हातून एक सेवा घडवली. आणि सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, चहाचा घोट पण नाही घेतलाय, तर पहिला मी फ्रेश होतो आणि मस्तपैकी जेवून घेऊ. दुपारी दोन नंतर भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली. सर्वजण समुद्राचा मस्तपैकी आनंद घेत आहेत आणि शेजारी कुणकेश्वर मंदिर. आ मस्तपैकी तोंडावर पाणी मारलं, जरा शांत वाटलं. आलोय मस्तपैकी जेवायला आणि जेवणासाठी खानावळ आहे अन्नपूर्णा, अन्नपूर्णा खानावळ. बघू शकता समोर मंदिराचं मेन गेट, एंट्री करतानाच राईट साईडला आहे. आणि हे जेवण आलं आहे व्हेज थाळी, शंभर रुपये किंमत असून भात, डाळ, भाजी, दोन भाज्या आहेत, लोणचं, चपाती नाही, चपाती संपले बोलले. आपली सबस्क्राईब भावकी मिळाले. तुम्ही राहणार कुठले?
आम्ही जुईनगर.
कसे वाटतात व्हिडिओ?
एकदम मस्त आहे की.
हो का?
हो.
चला, झालं खोटं, आता खरं सांगा.
अरे खरंच बाबा, तुझ्या गावाला आहे मी.
<laughs> कोणतं गाव तुमचं?
<chuckles> मी माझा आजवळ डांगमोड आहे.
डांगमोड्याचे तुम्ही?
हां.
अरे वा, छान छान छान. मग कसं वाटलं दर्शन करून?
एकदम मस्त.
मस्त. जेवणार तुम्ही? जेवलं का?
नाही नाही, जेवलो.
नाही नाही, जेवायला या.
नाही नाही नाही, जेव बाबा, ए बाबा जेव.
मस्त, मी पण जेवायला आलोय.
आम्ही आता घरी जाणार, इथे राहायला इथे घर घेतलं.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
असंच आपलं प्रेम कायम असो, असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद धन्यवाद माऊली. हो, धन्यवाद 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 धन्यवाद. त्या माऊलींना बोललो जेवायला या, तर बोलले की नाही, घरी जाऊन जेवणार आहेत. असो, तिथं मस्तपैकी जेवण घेतो. खानावरचं जेवण म्हणजे प्रश्नच नाही, वादच नाही, जेवण तर टेस्टी असणारच.
हो.
माझ्यासोबत अजून आपले सबस्क्राईब भावकी जमा झाले आहेत आणि जेवायला आले आहेत. दादा, आपलं नाव?
रामचंद्र गावकर.
आणि हे राहणारे ओरोसचे. कसं वाटतं दर्शन करून?
बोला हर हर महादेव. तर आता संध्याकाळचे पाच वाजायला फक्त दहा मिनिटं कमी. मस्तपैकी एक तास आराम करू आणि मग संध्याकाळी कुणकेश्वर जत्रा एन्जॉय करू. आता आपण मागाशी एन्जॉय केली कुणकेश्वर यात्रा, रात्री एन्जॉय करू कुणकेश्वर जत्रा. यावर्षी कुणकेश्वर आणि त्यांच्या मॅनेजमेंटद्वारे भाविकांसाठी सर्व काही सोयीसुविधा केल्या आहेत, जसे की ठिकठिकाणी पाणी पिण्याची सुविधा, टॉयलेट, बाथरूम, वॉशरूम, खाद्यपदार्थ सर्व काही. ते दर्शनासाठी व्ही I P pass दोनशे रुपये प्रति व्यक्ती चार्ज आहे. म्हणजे दोनशे रुपये भरा आणि व्ही I P pass घेऊन दर्शन घ्या. किती मिनिटात? दहा मिनिटात. अजून एक आपले सबस्क्राईब काका आणि काकी मिळाले. दादा, आपलं नाव?
माझं नाव सुधाकर देसाई.
रत्नप्रभा देसाई.
कसे वाटतात व्हिडिओ?
अरे भूषण, तुझे व्हिडिओ म्हणजे फर्स्ट क्लास.
एकदम छान कथा.
तुझ्यामुळे आम्ही पूर्णपणे महाराष्ट्र फिरलो, अयोध्येपर्यंत जाऊन आलो, एस टीने एस टीने पण जाऊन आलो अयोध्येला आणि एस टीने जाऊन आलो.
वा, अयोध्येला.
त्यामुळे आम्हाला अभिमान आहे की तू एस टीसारख्या आपल्या लालपरीचा इतका म्हणजे प्र प्रचार करतोय. तू खरा म्हणजे एस टीचा अँबॅसेडरच आहेस.
धन्यवाद. तुम्ही आपण बोलला हे खरंच बरं वाटलं ऐकून. म्हणजे आपण इनपुट देतो तर आउटपुट पण मिळतोय, हे मी हरकत नाही समजायला.
हो, नक्की नक्की, कारण का तुझे व्हिडिओ आम्ही आवर्जून बघतो.
आणि thanks to you की तुझे व्हिडिओ पाहिल्यानंतर हे मला बाबा चल आपण इथे जाऊन फिरून येऊया म्हणून बोलतात ते, त्याच्या निमित्तानं मला जायला मिळतं.
हा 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 नक्कीच नक्कीच, धन्यवाद. म्हणजे public transport तुम्हाला आवडतो.
Thanks to you, thank you.
okay, नक्की नक्कीच आवडतो.
अरे वा वा, छान छान छान. असंच आपलं प्रेम कायम असो आणि प्रवास पण असाच पुढे पुढे जात जाओ.
भूषण, तुझी
आणि तू याच्या नवीन नवीन ठिकाणं दाखवत चल.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद. दोन हजार चोवीस वर्षी महाशिवरात्रीला आजूबाजूस असणाऱ्या सहा गावांचे देवस्थान कुणकेश्वराच्या भेटीस येणार आहेत, जसे की मुणगे गावची ग्रामदेवता श्रीदेवी भगवती, मठबुद्रुकमधील श्रीदेव बोंबडेश्वर पावणाई, वरवडेचे भैरवनाथ देवस्थान, मायणमधील माधवगिरी देवस्थान, नारिंगरेचे गांगेश्वर, तर हुमरटमधील श्रीदेव बाणकिलिंग पावणादेवी. हे देवस्थान कुणकेश्वरास भेटीला येत असून दिनांक दहा मार्च रोजी समुद्र तीर्थावर तीर्थस्नान करून आपल्या परतीचा प्रवास करतील. महादेव महादेव महादेव. साहेबांनो चाललात काय? येवा वरवड सुईला, आमच्या गावात सुईला, म्हणजे आमच्या पुढचाच गाव वरवडा. आमच्यासोबत जॉईन झाले शिरगावचे आशिष नाटककर, सुवर्ण कोकण ब्लॉग. नमस्कार. नमस्कार. चला चला दर्शन करून यावा.
पंचदेव देखील कुणकेश्वराच्या भेटीला आले आहेत. आधी हुमरट गावशी गेले आणि आता जे आले ते श्रीदेव भैरवनाथ प्रसन्न म्हणजे श्रीदेव भैरवनाथ वरवडे गावातील. खरी मजा होती मागच्या महिन्यात जेव्हा महोदय पर्वणी होती, गावातील म्हणजे तळ कोकणातील जेवढे देवस्थान आहेत ते सगळे देव आले होते अंघोळीसाठी. संध्याकाळी सातच्या नंतर विद्युत रोषणाईमुळे मंदिर अजून छान आणि उठून दिसते. या कुणकेश्वर यात्रेमध्ये अनेक स्टॉल्स देखील उपलब्ध आहेत, जेणेकरून एक जत्रेचं फिलिंग या ठिकाणी अनुभवता येईल. मुणगे गावातील हॉटेल भगवतींची गरमागरम कांदा भजी, चहा, तर कोकणचा सुप्रसिद्ध मालवणी खाजा, तांदूळ, उकडे तांदूळ, सुरे तांदूळ, पिटी, कोकमा तसेच मनोरंजनात्मक गोष्टींचा देखील लाभ बरेच जण घेताना दिसले. महाशिवरात्रीला सलग भजन सुरू असतातच आणि असं म्हटलं जातं महाशिवरात्रीच्या रात्री म्हणजेच बाराच्या दरम्यान समुद्राच्या लाटांच्या मधोमध साक्षात नागरूपात येऊन महादेव दर्शन देतात. हा अनुभव, हे दर्शन बऱ्याच शिवभक्तांनी घेतलं आहे. तुमच्यापैकी देखील कोणाला अनुभव आला असेल तर नक्कीच कमेंट करा. कुणकेश्वरपर्यंत तुमचा प्रवास कसा होऊ शकतो ते पाहिलं तर इथे येऊन राहण्यासाठी कोणकोणत्या सोयीसुविधा आहेत, तर मंदिराशेजारी भक्तनिवास आहे, बरोबर मागचा गेट आहे त्याच्यासमोर भक्तनिवास, जेथे तुम्ही पाचशे रुपयापासून हजार, दीड हजार, दोन हजारापर्यंत राहू शकता. आणि माझ्या मागे पाहू शकता सुखसागर रिसॉर्ट, रेट पण थोडे मागे पुढे आहेत, या ठिकाणी देखील तुम्ही थांबू शकता. म्हणजे मंदिराशेजारीच बरेच भक्तनिवास, हॉटेल्स, हे रिसॉर्ट्स अवेलेबल आहेत. आणि खाण्याची सोयीसुविधा तुम्ही पाहिलंच, हॉटेल अन्नपूर्णा. अजून बरेचसे असे हॉटेल आहेत जिथे तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज हे देखील जेवण मिळेल. म्हणजे राहण्याची आणि खाण्याच्या सोयीसुविधे बाबतीत इथे कोणती तुम्हाला अडचण निर्माण होणार नाही. अचूक नियोजन करून दोन ते तीन दिवसाची ट्रिप काढून बजेट ठरवले तर दोन हजार पर्यंत प्रति व्यक्ती खर्च येतो.
मुख्य शहरापासून लांब असल्या कारणाने पब्लिक ट्रान्सपोर्ट कमी आहेत, परंतु तुम्ही एखादी फोर व्हीलर म्हणा किंवा रिक्षा घेऊन इतर सर्व स्थळांना भेट देऊ शकता आणि फॅमिली ग्रुप असल्या कारणाने खर्चाचे प्रमाण कमी अधिक होऊ शकते. व्हिडिओमधून देण्यात आलेली माहिती आवडली तर एक लाईक नक्कीच करून जय कुणकेश्वर कमेंट करा. आपण बऱ्यापैकी सजावट पाहिली मंदिरामध्ये, रंगीबेरंगी मस्त तोरण वगैरे लावून. आणि इकडे बघा, एस टी प्रेम असावं तर असं गाडी चालवणे थांबवणे हे नसून त्याच्या पलीकडे पण आहे. आपले सर्व एस टी प्रेमी ग्रुप, आपले चालक दादा, वाहक दादा आवडीने या यात्रेसाठी जत्रेसाठी गाडी पूर्णपणे सजवतात. ही गाडी बघू शकता काय सजवली आहे आणि समोरून दाखवतो तुम्हाला. चला, साक्षात प्रभू राम लल्ला. आणि समोर बघा मस्त वगैरे इंडिकेटर लावलाय, मालवण आगार, जय श्री राम जय श्री कृष्ण, कुणकेश्वर यात्रा स्पेशल. आणि पूर्ण सजावट केली आहे बस चालक पवार काका यांनी. चला आपली बस तयार. थेट कुणकेश्वर ते कणकवली. तिकीट भाडे आहे कुणकेश्वर ते कणकवली पंच्याण्णव रुपये आणि अंतर देखील आहे सत्तर किलोमीटर. बरोबर साडेआठला आपण रवाना होतोय कुणकेश्वर या बस स्टँड पासून. साडेआठला आपण निघालो होतो कुणकेश्वरवरून आणि वाजले पावणे दहा. बरोबर एक तास पंधरा मिनिटांमध्ये पोहोचलो कुणकेश्वर ते कणकवली. आणि काय गाडी कव्हर केली, टायमिंग मानलं पाहिजे वाळके दादांना. त्यांना परत रिटर्न ट्रिप आहे कुणकेश्वरसाठी, म्हणजे डे नाईट डे नाईट अशा ट्रिप लावल्या आहेत. सर्व भाविकांच्या सेवेसाठी असणाऱ्या एस टी चालक आणि एस टी वाहक या दोघांना खरंच मनापासून मानलं पाहिजे. आणि कुणकेश्वर मंदिरातील कमिटी, जे मॅनेजमेंट जी काही काळजी घेत आहे त्यासाठी त्यांना सुद्धा एक लाईक नक्कीच बनतो. मग कुणकेश्वर दर्शन दोन हजार चोवीस संपूर्ण माहितीसह प्रवास या व्हिडिओमधून देण्यात आलेली माहिती आवडली तर एक लाईक नक्कीच करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव, जय कुणकेश्वर. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी असं काही जाणे नाही आहे, असं असं काही जाणे नाही आहे.